अनेक वेळा आपण बातम्यांमध्ये किंवा समाजात किंवा कधी स्वतःच्या ओळखीच्या लोकांमध्ये ऐकतो, पतीने पत्नीला सोडून दिले किंवा तो सोडून गेला, कोणतंही कारण नाही, ना भांडण ना काही. अशा वेळी पत्नीचं आयुष्य अक्षरशः थांबतं. एकीकडे भावनिक धक्का आणि दुसरीकडे कायदेशीर प्रश्न, तो म्हणजे आता पुढे काय करायचं. आजच्या व्हिडिओत आपण हे समजून घेणार आहोत, जर पती कोणत्याही कारणाशिवाय पत्नीला सोडून गेला किंवा तिला सोडून दिले तर कायदा काय सांगतो आणि पत्नीने कोणते पावले उचलणे अपेक्षित असतं. आता सगळ्यात आधी बघूया या कायदेशीर प्रश्नाचं उत्तर म्हणजे Desertion. हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न, ज्याला इंग्लिशमध्ये Hindu Marriage Act nineteen fifty five असे म्हणतात, त्यानुसार जर पती कोणत्याही योग्य कारणाशिवाय पत्नीपासून वेगळा राहू लागला, तिला विचारलं नाही, तसेच तिला परत घेण्याचा कोणताही हेतू नसल्यास त्याला Desertion असं म्हटलं जातं. म्हणजेच पतीने आपली वैवाहिक जबाबदारी टाकून दिली आहे. पण हे लक्षात ठेवा, फक्त रागात रागात काही दिवस घर सोडणे Desertion म्हणता येत नाही. यात कायमचं म्हणजे त्यामध्ये इंटेन्शन महत्वाचं असतं, जे इंटेन्शन not to return हे पत्नीला सिद्ध करावं लागतं. आता कायद्याने या डेझर्शनची व्याख्या काय आहे हे बघूया. मित्रांनो, हिंदू मॅरेज ऍक्टच्या सेक्शन तेरा एक आय बी नुसार जर पती दोन वर्षापेक्षा जास्त काळ सतत पत्नीपासून वेगळा राहत असेल आणि कोणतेही योग्य कारण नसतील तर पत्नीला या आधारावर घटस्फोट मागण्याचा अधिकार आहे. उदाहरणार्थ म्हणलं, समजा पती दोन वर्षापासून घर सोडून गेला, फोन करत नाही, देखभाल करत नाही, पत्नीशी कोणताही संपर्क नाही, तर ही परिस्थिती Desertion म्हणून गणली जाऊ शकते. तसेच कधी कधी असं होतं, पती सोडून जातो पण पत्नीला इच्छा असते की अजून आपलं नातं टिकलं पाहिजे, आपलं लग्न टिकलं पाहिजे, तर ती सेक्शन नऊ अंतर्गत रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईटसाठी अर्ज दाखल करू शकते. याचा अर्थ न्यायालय पतीला नोटीस पाठवतो की तो पत्नीबरोबर पुन्हा राहायला यावं, पण या प्रक्रियेत पतीवर जबरदस्ती केली जात नाही, फक्त न्यायालय त्याला पुन्हा एकत्र राहण्याचे निर्देश देते. एका प्रकारे ही जरी जबरदस्ती असेल तरी पण पती त्याचे येऊन मत मांडू शकतो. तसेच पत्नी पतीकडून मेंटेनन्सचा अर्ज सुद्धा करू शकते. आणि कारण पती घर सोडून गेल्यानंतर पती पत्नीचं पालनपोषण कोण करणार हा प्रश्न उभा राहतो. अशा वेळी पत्नी सेक्शन एकशे चव्वेचाळीस जो बी एन एसच्या नवीन कायद्यानुसार आलेला आहे त्यामध्ये ती maintenance मागू शकते. या कलमानुसार जर पत्नी स्वतः कमवू शकत नसेल आणि पतीकडे उत्पन्न असेल तर तो दरमहा तिच्यासाठी काही रक्कम देणे त्याला बंधनकारक असते. त्याशिवाय हिंदू मॅरेज ऍक्टच्या सेक्शन चोवीस आणि सेक्शन पंचवीस अंतर्गत इंटरिम maintenance आणि परमनंट अलिमनी सुद्धा मागता येते. यात न्यायालय दोघांची आर्थिक परिस्थिती, उत्पन्न, जीवनमान पाहून निर्णय घेते. हे अजून बघणे महत्वाचे आहे की पती आणि पत्नीची आर्थिक क्षमता किती आहे, तसेच पत्नीची ते नाते टिकवण्याची की किती इच्छा आहे. ह्या सर्व गोष्टी न्यायालय लक्षात घेते आणि त्यानुसार निर्णय घेते. मित्रांनो, पत्नी अनेक कायद्यांतर्गत पतीकडून maintenance मागू शकते, जसं की एकशे चव्वेचाळीस बी एन एस एस ॲक्ट आहे, डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट आहे, तसेच हिंदू मॅरेज ॲक्ट आहे. अशा विविध कायद्यानुसार ती पतीकडून maintenance मागू शकते. मित्रांनो, कधी कधी अजून एक असा प्रश्न येतो, जर पत्नीला अजून काय अधिकार आहे? मित्रांनो, जर पती घरीच राहत असेल आणि पत्नीला मारहाण करत असेल तर पत्नीला दोन कायद्यांतर्गत उपाय दिलेला आहे. पहिला कायदा आहे I P C, जो आता बेने झालेला आहे. त्यानुसार चारशे अठ्ठ्याण्णव ए हे नाव प्रत्येकाने ऐकलंच असेल, त्यानुसार ती तक्रार दाखल करू शकते. बी एन एस मध्ये ते कलम वेगळं आहे. मित्रांनो, दुसरा आहे Domestic Violence Act. Domestic Violence ॲक्टनुसार सुद्धा पत्नी त्याच्या पतीविरोधात तक्रार करू शकते. ही तक्रार ती न्यायालयात दाखल करते. त्यानंतर कोर्ट तिला प्रोटेक्शन ऑफिसर नेमू शकतो व तसेच तिला प्रोटेक्शन सुद्धा देऊ शकतो. मित्रांनो, पत्नीला अनेक कायदेशीर अधिकार कायद्याने दिलेले आहेत, पण ते कायदे कायदेशीर अधिकार तिला माहीत नसतात, त्यामुळे तिच्यावर अन्याय होत राहतो. त्यामुळे जागरूक राहणे, कायदेशीर जागरूकता बाळगणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच कायदेविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Law Talks Marathi. धन्यवाद.